नमस्कार, मी किशोर गायकवाड, Shabd Mashal वृत्तसेवा मुरबाड. माझ्या समवेत आहेत डीजे न्यूजचे संपादक जनार्दन बिसे. Shabd Mashalच्या माध्यमातून मुरबाड शहरातील विविध भाजी विक्रेते, पथविक्रेते, व्यावसायिक, रिक्षाचालक यांच्या लोकसभेसंदर्भातची मतं, प्रतिक्रिया आपण नोंदवून ते तुमच्यापर्यंत पोहोचविल्या होत्या. त्याला आपण भरभरून दिलेला प्रतिसाद लक्षात घेऊन आम्ही Shabd Mashalच्या माध्यमातून आणखीन एक त्याचा दुसरा टप्पा आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या Shabd Mashal वृत्तसेवेला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग जाऊया मुरबाड बाजारपेठेतील आपल्या नागरिकांच्या, मतदार वर्गाच्या, मतदार राजाच्या प्रतिक्रिया नोंदवायला. चला, आपल्यासोबत मुरबाड शहरातील सुप्रसिद्ध वृत्तपत्र विक्रेते आहेत विनोद भाऊ. आपण त्यांची आज प्रतिक्रिया घेणार आहोत. विनोद भाऊ, लोकसभेची निवडणूक मतदान प्रक्रिया संपन्न झालेली आहे.
अच्छा.
तुम्ही मतदान केलं का?
हो, यस, हक्क आहे आपला, तो करणारच ना आपण.
काय वाटतं तुम्हाला, काय अनुभव आला?
अनुभव असा आलाय का आता प्रत्येक उमेदवार ताकदीचे आहेत, त्यामुळं आपण तर काय सांगू शकत नाही, तरी पण त्याच्या ज्या पर्यायाने त्याच्या हक्क बजावलेला आहे. आता ज्याला त्याची पसंती तो उमेदवार निवडून येणारच.
दादा, आपण मतदान केलं का?
हो, नक्कीच शंभर टक्के मी मतदान केलेले आहे. हो,
काय वाटतं तुम्हाला, जनतेचा कौल कोणाच्या दिशेने असेल, कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात माळ पडेल विजयाची? काय वाटतं तुम्हाला भिवंडी लोकसभा मतदारसंदर्भात?
मला तर वाटतं की आज म- भिवंडी मतदारसंघामध्ये त्रिशंकू अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या त्रिशंकू परिस्थितीमध्ये अ, एक साईडला सांबरे साहेब आणि दुसऱ्या साईडला अ, म्हात्रे साहेब यांच्यामध्ये मला तर तिघांच्यामध्ये अ, कपिल पाटील साहेबांचा नक्कीच कौल लागेल आणि ते अ, लोकसभेत तिसऱ्यांदा खासदार होतील अशी पूर्ण अपेक्षा आहे.
का काय चौधरी दादांचं असं म्हणणं आहे की कपिल पाटील साहेब यांच्या गळ्यात विजयाची माळ पडू शकते, असं त्यांनी त्यांचं प्राथमिक मत या ठिकाणी आपल्याला Shabd Mashalशी बोलताना दिलेलं आहे. काही रिक्षा चालक मुरबाड शहरातील आपल्या समेत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. दादा, लोकसभा निवडणुकीचं आता मतदान झालेलं आहे. तुम्ही रिक्षात वेगवेगळ्या राजकीय सामाजिक प्रकारचे प्रवासी वाहतूक करत असता.
रिक्षा चालक माझा.
तुमचं वैयक्तिक मत तुम्हाला काय वाटतं की कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ पडेल भिवंडी लोकसभा मतदारसंघात?
सध्या परिस्थिती बघता आणि सगळ्यांच्या तिन्ही उमेदवारांपेक्षा जास्त पारडं कपिल पाटील साहेबांचं जड वाटतं.
तुमचं असं मत आहे की कपिल पाटील साहेब यांचं पारडं जड आहे. इतर दोन उमेदवारांमध्ये तुम्हाला काय त्रुटी जाणवली?
काय आता सध्या अं, जास्त करून अं, सांबरे साहेब हे पण जरा थोडे स्ट्रॉंग वाटतात, पण अं, कपिल पाटील साहेब जरा मला तरी बेटर वाटतात.
दादांचं असं म्हणणं आहे की इतर दोन उमेदवार जरी सक्षम असले तरी कपिल पाटील साहेब यांचा विजय होऊ शकतो, अशी त्यांची संभाव्य त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद दादा. आपल्यासोबत पथभाजी विक्रेते आहेत, आपण त्या ताईंची प्रतिक्रिया घेणार आहोत. ताई, आपलं काय नाव?
राणी धनाजी जाधव.
तुम्ही निवडणुकीच्या दरम्यान आता मतदान केलं का?
हो, केलं ना.
काय वाटलं तुम्हाला मतदानात?
काही नाही, जे आता आपलं सामान्य माणसाचं जसं जसं करायचं त्या पद्धतीने केलं, पण असं वाटतं की नेत्यांनी काहीतरी आमच्यासाठी करावं.
तुमच्यासाठी नेत्यांनी काहीतरी करावं असं तुम्हाला वाटतं?
करावं असं वाटतंय.
मग कोणता नेता यावेळेस निवडून येईल असं तुम्हाला वाटतं? लोकांनी कोणाला प्रतिसाद दिला असेल, काय वाटतं तुम्हाला?
तर मला तर वाटतं की काँग्रेसला दिला असणार आहे.
ताईंचं मत आहे की काँग्रेसला त्यांनी लोकांनी मत दिलं असेल. उमेदवार कोण कोण होते आपल्याला कल्पना आहे का?
अ, एक होते बा बा आपले, त्याचं नाव काय आहे? बालामामा म्हात्रे आणि दुसरे आमचे होते ते कपिल पाटील साहेब.
हा, आणखीन म्हणून उमेदवार होते माहिती आहे तुम्हाला?
अ, एक हिरा म्हणून म्हणजे नाही, निलेश सांबरे एक होते.
एकूण सत्तावीस उमेदवार रिंगणात होते, त्यातले हे तीन बहुचर्चित होते.
अच्छा. हो, चर्चित होते.
पण तुमचं मत आहे का काँग्रेस सोबत असलेल्या उमेदवाराला कदाचित लोकांनी निवडून दिला असेल?
हो हो हो.
ताईंचं म्हणणं आहे काँग्रेस सोबत असलेल्या निवडणं उमेदवाराला कदाचित लोकांनी अधिक प्रतिसाद दिला असेल. आपण आहोत तीन हात नाक्यावर, आपल्यासोबत काही टेम्पो चालक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. दशरथ भाऊ, काय वाटतं तुम्हाला लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या मुरबाडच्या मतदारसंघातून भिवंडी लोकसभेच्या उमेदवाराला सर्वाधिक कोणत्या उमेदवाराला पसंती दिली असेल?
आपल्याकडं तर मला असं वाटतंय की जेणेकरून अं, तुतारी तुतारी म्हणजे म- बाळ्यामामा बाळ्यामामांना चांगला प्रतिसाद भेटेल मला असं वाटतं.
दशरथ भाऊंचं म्हणणं आहे की बाळ्या मामा. भाऊ, इतर दोन उमेदवार सक्षम नाही आहेत का?
नाही नाही तसं काय नाही, पण अं, काय माहिती आहे का, जेणेकरून अं, आता कपिल अं, कपिल पाटील साहेब आपल्याकडं दहा वर्षे हे करतात, समजा दहा वर्षे खासदार आहेत, पण अं, काही लोकांच्या प्रतिक्रिया अशी आहेत का जेणेकरून त्यांनी आमच्यासाठी काही केलं नाही असं त्यांना वाटतं.
भाऊंचं म्हणणं आहे की बाळ्या मामा यांच्या तुतारीला लोकांनी कदाचित प्रतिसाद दिला असेल. आपल्याला चार तारखेला याबाबत समजेलच. भाऊंनी एक निर्भीडपणे प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद दशरथ भाऊ. दादा, काय व्यवसाय कसा चाललाय? बरं, काय वाटतं तुम्हाला या लोकसभेमध्ये लोकांनी कोणाला सर्वाधिक पसंती दिली असेल, कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ पडेल?
सगळ्यांच्या सगळ्यांच्या
सगळ्यांचं कसं शक्य? आपण मतदान केलं का?
केलाय.
कोणा कुठल्या उमेदवाराला?
ते नाही सांगू शकत.
बरं ठीक आहे. आपल्या लोकसभेमध्ये कोणते उमेदवार उभे होते याबद्दल आपल्याला कल्पना आहे?
माहिती आहे ना, कपिल पाटील आहे, अं, बाळ्यामामा आहे आणि सांबरे.
आपण ज्या वेळेस लो मतदानाला गेलो होता आपल्याला तिथे काय अनुभव आलं, तिथं कशा पद्धतीची परिस्थिती होती, काय सांगू शकता आम्हाला?
बरंचशी गर्दी फुल होती.
मटन चारशे रुपयाचा ग्राउंड आहे.
आणि
एक दीड तास लाईनला लागायला लागलं, थांबायला लागलं.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त अजून
नाही, स्लो सगळं कार्यक्रम सगळा.
निवडणुकी संदर्भात लोकांना काय मेसेज द्याल का तुम्ही? लोकांना काय जनजागृती संदर्भात काय दोन शब्द बोलाल का आमच्या चॅनलशी?
चांगलं चांगलं
काय वाटतं तुम्हाला लोकांनी निवडणुकीच्या बाबतीत कशी भूमिका ठेवली पाहिजे?
मतदान केलं पाहिजे ना कंपल्सरी.
हो बरं, कोणता उमे- तुमच्याकडे येणारा ग्राहक वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे, कोणत्या उमेदवाराची सर्वात जास्त चर्चा होते या ठिकाणी?
ते नाही सांगितलं.
दादांचं म्हणणं आहे लोकांनी अं, निवडणुकीच्या बाबतीत सर्वांनी मतदान केलं पाहिजे आणि सर्व उमेदवारांना त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या असं आपण गृहीत धरूया.
आपल्यासोबत आणखीन काही मटण विक्रेते आहेत.
हा,
बाई, काय वाटतं तुम्हाला या लोकसभेमध्ये कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ पडेल?
हे तर काही सांगू शकत नाही भाई.
बरं, तुम्ही निवडणुकीच्या वेळेस मतदानाच्या प्रक्रियेत मतदान केलं का?
जी हा, केला.
तुम्हाला तिथे काही त्रुटी वगैरे जाणवल्या का?
काय नाही, असं काय नाही झालं.
बरं, कोणत्या उमेदवाराची सर्वात अधिक आपल्या इथे चर्चा होते, तुम्हाला काय काय म्हणते याबाबत?
कपिल पाटील.
कपिल पाटील यांची सर्वाधिक चर्चा होते असं मटण विक्रेते आपले मुरबाड शहराचे यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. आपल्यासोबत मुरबाड शहरातील सुप्रसिद्ध बर्फ विक्रेते आहेत भाईदास पवार, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. भाई, काय वाटतं तुम्हाला मुरबाड शहरामध्ये, मुरबाड तालुक्यामध्ये कुठल्या उमेदवाराला सर्वाधिक आपल्या जनतेने पसंती दिली असेल?
तर माझ्या मताने तर कपिल पाटील.
दादांचं म्हणणं आहे की कपिल पाटील यांना. <clears throat> त्यांच्या ग्राहक वर्ग या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया. दादा, आपलं काय नाव,
बरोबर, हेमंत दाटे.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला असं वाटतं कमळ यावं.
लाटे साहेबांचं असं म्हणणं आहे की कमळ यावा, त्यांनी कमळाला प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद लाटे साहेब. भाई धन्यवाद. आपल्यासोबत आता भवार सर आहेत आणि एक रिक्षा चालक जीवन भाऊ म्हणून आहेत, आपण दोघांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय वाटतं तुम्हाला या लोकसभेमध्ये आपल्या मुरबाडमधून सर्वाधिक कोणत्या उमेदवाराला पसंती दिली असेल?
मला तर असं वाटतंय की बाल्या आम्हाला जास्त हे.
तुतारी. सरांचं म्हणणं आहे की तुतारीला सर्वाधिक पसंती दिली. जीवन भाऊंचं काय म्हणणं आहे आपण पाहून घ्या. जीवन भाऊ, काय वाटतं तुम्हाला कोणत्या उमेदवाराला आपल्या मुरबाडमधून पसंती दिली असेल?
आपल्याकडे सेम तिन्ही सेम चांगले असतील, कारण तर कुणबी समाजा समाजावर गेला, मशनीवर गेला, आगरी समाजात तुतारीवर गेला ना, काही बी जे पीचा असेल तो असा डिवायडेड झाला, दोन्ही समान जातो.
अत्यंत धाडसी प्रतिक्रिया दिलेली आहे जीवन भाऊंनी. तिन्ही समा तिन्ही उमेदवार हे सामाजिकदृष्ट्या सक्षम असल्यामुळे कदाचित तिघांना बद्दल एकमत देता येणार नाही असं त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर मांडले आहे. धन्यवाद जीवन भाऊ, धन्यवाद सर. आपल्यासोबत मुरबाड शहरातील कुणाल ऑटो गॅरेजचे मालक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. बारकूशेठ, आपल्याला काय वाटतं की कोणत्या उमेदवाराला मुरबाडमधून पसंती दिली जाईल?
नाही, मुरबाडमध्ये असा विषय आहे का तिन्ही जे उमेदवार आहेत त्यांच्या त्यांच्या सगळ्यांच्या म्हणजे त्यांची सगळ्यांची हवा आहे म्हणजे
तिन्ही उमेदवार सक्षम आहेत, त्याच्यामुळे कोणत्या एकाबद्दल आपण मत देणार नाही.
हा सक्षम आहे. हा कोण नाही असं काय वाटत नाही, म्हणजे कोणीही येऊ शकतं.
तुमच्याकडे जो ग्राहक वर्ग येतो मोटरसायकल दुरुस्ती करण्यासाठी, त्यांच्या तोंडून आपला सर्वाधिक कुठल्या उमेदवाराची चर्चा ऐकायला मिळेल?
चर्चा तिन्ही उमेदवारांची ऐकायला भेटेल.
आपण तिन्ही उमेदवारांच्या बाबतीत असं सांगाल का तिन्ही उमेदवार सक्षम आहेत आणि सांगू शकत नाही कोणता उमेदवार निवडून येईल.
सक्षम आहे, सांगू शकत नाही कोण, हा कोण कोण कोणाचा कोणाचा सीट येईल सांगू शकत नाही.
हो. बारकू शेठ यांचं म्हणणं आहे का कोणता उमेदवार निवडून येईल याबाबत अजून पण आपण सांगू शकत नाही. धन्यवाद.
अ, भांडे वडापावचे अ, मालक या ठिकाणी आपल्या सोबत आहेत राजा भाऊ, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार. भाऊ, काय वाटतं तुम्हाला, कोणत्या उमेदवाराचा जोर अधिक आहे?
आता सध्याच्या परिस्थिती बघता, लोकांची चर्चा ऐकता, पाटील साहेबांचा सध्या जोर जरा वाटून येत आहे, पण सध्याच्या पोझिशन सांगू शकत नाही. आता इलेक्शन एवढं हे झालेलं आहे का कोणी येऊ शकतो, पण सध्या पाटील साहेबांची तर चर्चा जोरावर आहे.
दादांचं स्पष्ट मत आहे की पाटील साहेबांची चर्चा जोरावर आहे. पाहूया नेमकं दादांचं जे कौल आहे ते भविष्यात चार तारखेला येत्या चार जूनला खरं ठरतं की नाही. धन्यवाद दादा. आपण आता आहोत मुरबाड बस स्टँड समोरील गामा स्टँडवर, कल्याण मुरबाड गामा स्टँडवर. आपल्यासोबत अत्यंत जुने व्यावसायिक आहेत संतोष भाऊ. संतोष भाऊंची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. संतोष भाऊ, अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी व्यवसाय करत आहात. लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपल्याकडे येणाऱ्या ग्राहक वर्गात कोणत्या प्रकारची चर्चा चालू होती किंवा तुम्हाला काय वाटतं मुरबाडमधून कोणत्या उमेदवाराला सर्वाधिक मतदान केलं असेल?
कपिल पाटील साहेब.
इतर दोन उमेदवारांबाबत आपलं काय मत आहे?
मत म्हणजे असा का अपेक्ष उमेदवार आहेत त्यांचे जास्त काय इकडे प- येणं जाणं नाही आहे आणि जे बालेमामा म्हात्रे आहेत त्यांचाही जास्त येणं जाणं नसल्यामुळे एकाच्या पक्षाचे उमेदवार आहेत कपिल पाटील साहेब, त्यांच्यामुळे त्यांचं त्यांच्यावरतीच विश्वास आहे.
हम्म. आपल्यासोबत अ, मुरबाडचे जुने टॅक्सी चालक आहेत. कल्याण मुरबाड अ, ते त्यांची गामा टॅक्सी चालवत असतात. आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, भाऊ, काय वाटतं तुम्हाला का मुरबाडमधून कोणत्या उमेदवाराला सर्वाधिक पसंती दिली असेल? तीन उमेदवार होते, त्याच्या व्यतिरिक्त अन्य उमेदवार होते, पण आपल्या मते आपल्या प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गातून सर्वाधिक कोणाची चर्चा होत असेल?
त्या बाळ्यामामाची चर्चा होती.
भाऊंचं म्हणणं आहे बाळ्यामामाची चर्चा होत होती, पण इतर दोन उमेदवारांबाबत आपलं काय मत आहे?
तसं मी काही बोलू शकत नाही, पण प्रवाशांच्या तोंडात जास्त करून त्यांचंच म्हणणं होतं बाळ्यामामाचं.
भाऊंचं स्पष्ट मत आहे की प्रवाशांच्या तोंडातून अनेक वेळा मी बाळ्यामामा यांचं नाव ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांची वर्णी लागू शकते. आपण काय सांगाल कोणत्या उमेदवाराबाबत?
निलेश सांबरे.
दादांचं म्हणणं आहे की निलेश सांबरे. मग इतर दोन उमेदवाराबाबत आपलं काय मत आहे?
काय मत आहे, जातीवर पण जाऊ शकतात, पैशावर पण जाऊ शकतात, असा पण विषय आहे.
भाऊंनी एक स्पष्ट मत त्यांचं व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद भाऊ. आपल्यासोबत एक नाक्यावरील सुप्रसिद्ध चहा विक्रेते दादा, आपल्याकडे येणारा जो वर्ग आहे चहा पिणारा, काय वाटतं या निवडणुकीदरम्यान सर्वाधिक कुठल्या उमेदवाराची चर्चा करत होता?
हा, सांगायचं म्हणजे तर तिन्ही पक्षांचं जोरदार म्हणजे असा चर्चा चालू आहे. अं, बरेच लोक बोलतो की बाळ्यामाचा सध्या जोर आहे.
म्हणजे तुमच्याकडे येणारा जो वर्ग आहे तो बाळ्यामामात जास्त चर्चा करत होता असं तुमचं मत आहे.
हा, जा- जास्त चर्चा
इतर दोन उमेदवाराबाबत आपलं काय मत आहे?
बाळ्यामाची सेना.
दादांनी स्पष्ट मत व्यक्त केलं आहे, बाळ्यामामाची सीट लागू शकते. तो काय वाटतं आपल्याला या लोकसभेच्या सगळ्या रणधुमाळीमध्ये कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ पडेल?
बाळ्यामाच्या गळ्यात विजयाची माळ पडेल. तुतारी तुतारीच वाजेल.
बाळ्यामामा. अरे वा, दादांचं म्हणणं तर स्पष्ट आहे, तुतारीच वाजेल, पण बाळ्यामामाच का?
बाळ्यामामाच्या ना, कारण बाळ्यामामाची कामं भरपूर आहेत इकडे.
भाऊंचं म्हणणं आहे बाळ्यामामा येतील कारण की त्यांची कामं भरपूर आहेत. भाऊ धन्यवाद.
मावशी बरे ना? काय धंदा पाणी कसं काय चाललंय?
व्यवस्थित.
बरं, काय वाटतं आपल्याकडे येणारा ग्राहक वर्ग कोणत्या उमेदवाराबद्दल जास्ती चर्चा करत होता? लोकसभेची निवडणूक झाली, कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ पडेल असं आपलं काय वैयक्तिक मत आहे?
पण नक्की कोण उभे आहे हे असं समजलं नाही मला.
मावशींचं म्हणणं असं आहे की आपल्या लोकसभेला नक्की कोण उभा आहे हेच समजलं नाही. आपण निवडणुकीला मतदान केलं का?
त्यावेळेला मी आजारी होती, मुंबईला दवाखान्यामध्ये होती. म्हणजे साडेसहा वाजता मी इथे मुरबाडला आली.
निवडणुकीच्या दिवशी आपण आजारी होता, त्यानंतर संध्याकाळ आपल्याला उशीर झाला यायला, त्यामुळे निवडणुकीला मतदान करायला जमलं नाही.
यायची घाई केली पण यायला भेटलं नाही.
पण तुम्हाला असं वाटतं का का तुमच्यानंतर या दिवसभरात या ग्राहक येणारा वर्ग कोणत्या उमेदवाराबद्दल चर्चा करत होता? मावशीने एक धक्कादायक प्रतिक्रिया दिलेली आहे. कोण उमेदवार उभा होता याबाबत त्यांना कल्पना नव्हती. आपल्यासोबत मुरबाड बसस्टँड परिसरातील फळ विक्रेते आहेत. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव किरण भास्कर भोये. माझं इथं दुकान आहे फळांचं. ते
कोणतं गाव तुमचं?
माझं मुरबाड माटाला.
तुम्हाला काय वाटतं का तुमच्याकडे जो येणारा ग्राहक वर्ग आहे हा कोणत्या उमेदवाराबद्दल जास्ती चर्चा करत होता?
चर्चा तर बाळ्यामामाचे वाटते मला, सुरेश पात्रे जे आहे त्याच्यामध्ये जास्त चर्चा होते.
दादांनी त्यांचं स्पष्ट मत दिलेलं आहे, सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांची सर्वाधिक चर्चा होती. मग त्यांच्या त्यांची विजयाला वर्णी लागेल, काय वाटतं तुम्हाला?
लागेल, लागू शकते.
दादांनी आपलं स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे, बाळ्यामामा म्हात्रे यांची कदाचित विजयाला वर्णी लागू शकते. धन्यवाद. आपल्या सोबत कर्मा गृहोद्योगाचे मालक आहेत गंदे साहेब, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, काय वाटतं तुम्हाला कोणत्या उमेदवाराबद्दल सर्वाधिक चर्चा झालेली आणि कोणता उमेदवार आपल्या या लोकसभेच्या निवडणात विजयाची माळ पटकावेल?
नाही नाही, यावेळेच्या निवडणुकीला काहीच सांगता येणार नाही, कारण की कसं तिन्ही जणांची लढत फार जोरात आहे आणि जोही उमेदवार येईल तो उमेदवाराला मला मला माझ्याकडनं त्या उमेदवाराला खूप शुभेच्छा. पण यावेळेच्या कोणी काहीच सांगू शकत नाही, एवढी लढत जोरात झालेली आहे. तिन्ही जणांनी खूपच म्हणजे खूपच मेहनत घेतलेली आहे, त्यामुळं जोही विजयाचा जो शिलेदार होईल तो म्हणजे नशिबयुक्त म्हणजे नशिबानेच आलेला आहे असं धरून चाला. कारण की मेहनत प्रत्येकाने त्यांची कामं दाखवण्याचे जे पद्धती ज्या गोष्टी दाखवल्या त्या सगळ्या एवढ्या उत्तम आणि अप्रतिम दाखवल्या आहेत तर तो आपण कोणीच सांगू शकत नाही या तालुक्यातला का बा ह्यो उमेदवार येईल या तो उमेदवार येईल. पण जो येईल तो खरोखर नशिबवानच असेल आणि जो येईल त्याला माझ्याकडनं शुभेच्छा, माझ्या अख्ख्या गृहोद्योगाकडनं शुभेच्छा. आणि देव करो त्यांनी पुढच्या ज्या विश्वासाला जो उमेदवार येईल त्यांनी पुढच्या कामकाजाला किंवा जे कार्यक्रम आहे, कार्यक्रम करायचे किंवा ज्या गोष्टी तालुक्यासाठी करायचे लोकहितासाठी करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पण जो येईल त्याची आपण कोणीच प्रतिक्रिया व्यक्त करू शकत नाही, ते काहीच सांगता येणार नाही.
भाऊंचं म्हणणं आहे यावेळेस कोणता उमेदवार निवडून येईल याबाबत काय शाश्वती मी देऊ शकत नाही, त्याच्यामुळं भाऊंचा आपण त्यांनी उमेदवारांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, भाऊंना आपण धन्यवाद बोलू. धन्यवाद. आपल्याला रिक्षा चालक सदानंद पाटील साहेब भेटलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. पाटील साहेब, तुम्हाला काय वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ पडेल?
बालूमामाच्या बालूमामाच्या विजयाची माल पडेल. बालूमामासारखा माणूस पाहिजेत. हा त्याचा नेतृत्व चांगला आहे आणि खेडोपाडचे रस्ते अजून खराब आहेत, ती चांगली झाली पाहिजेत. शहरा बाजारात जरा खराब आहेत रस्ते, तेही चांगले झाले पाहिजेत. आणि पब्लिकच्या पण तोंडातून तेच आहे का बालूमामा विजय झाला पाहिजे.
पाटील साहेबांचं म्हणणं आहे की बाळ्यामामा हा विजय झाला पाहिजे, त्यां पब्लिकच्या तोंडात त्यांचंच नाव आहे. और सर जी ठीक है ना, धंधा पानी ठीक है ना? धंधा पानी कैसे चल रहा है?
धंधा पानी सब ठीक ठाक चल रहा है मालिक।
क्या लग रहा है आपको ये जो अभी इलेक्शन का माहौल है, कौन सा कैंडिडेट इसमें जो है सांसद में जा सकता है, कौन सा कैंडिडेट आपको क्या लगता है?
अभी सर इसके बारे में तो कुछ बता नहीं सकता मैं अभी, क्या कोई भी आ सकता है ऐसा है ऐसा है है कैंडिडेट तो ठीक है, अपने पब्लिक के ऊपर है, अभी किसको चुना है पब्लिक ने उसके ऊपर है।
तीनों कैंडिडेट ठीक है? विक्रेत्यांचं असं म्हणणं आहे की तिन्ही कॅन्डिडेट सक्षम आहेत, कोणताही उमेदवार येऊ शकतो. आपल्यासोबत सुकी मच्छी जे विक्रेते आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. पण काय वाटतं तुम्हाला या लोकसभेच्या निवडणुकीत तुमच्या दुकानावर येणारा ग्राहक वर्ग हा कोणत्या सर्वात जास्त कोणत्या उमेदवारावर चर्चा चर्चा करतो?
नाही, तिन्ही याच्यावरती करत होते.
तिन्ही उमेदवारांवर सारखीच चर्चा करत होतो. पण तुम्हाला काय असं वाटतं का एखाद्या जे ग्राहक वर्ग होते ते एका कोणत्यातरी विशिष्ट उमेदवारावर जास्तीत चर्चा करत होते?
नाही, एवढं तर नाही वाटत.
तुम्हाला असं वाटतं तिन्ही उमेदवार कोणी निवडून येऊ शकतो?
हो, कोणी येऊ द्या, पण जो येईल त्यांना आमच्याकडनं मनापासून शुभेच्छा. आणि या जो येईल त्यांनी देशासाठी चांगलं काम करावं.
वहिनींनी तीन
इथे रेल्वे नाही आहे, रेल्वे सुविधा आणावी, बाकीच्या गोष्टी नाही आहेत त्या चांगल्या कराव्या, एवढंच आमची मागणी आहे.
त्यांनी आपल्या चॅनलशी बोलताना असं सांगितलेलं आहे की जो कोणी उमेदवार येईल त्याला शुभेच्छा आहेत आणि त्यांनी पुढील त्यांचं काम चांगलं करून मुरबाडला रेल्वे आणावी अशी त्यांनी त्यांची एक प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. धन्यवाद वहिनी साहेब. परंतु काय वाटतं तुम्हाला या लोकसभेच्या सगळ्या धामधुमीमध्ये आपल्याकडे येणारा जो चहा पिणारा ग्राहक वर्ग आहे हा कोणता कोणत्या उमेदवारावर सर्वात अधिक चर्चा करतो?
बाळ्यामामा.
नक्की बाळ्यामामा, बाळ्यामामा सर्वात जास्ती आपल्या ग्राहक वर्गात चर्चा करतो.
आपण आता मुरबाड तहसील परिसरात आहोत. आपल्या सोबत आहेत झेरॉक्स दुकानचे एक मालक आहेत राहुल भाऊ. आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया घेऊन त्यांचे संवाद साधणार आहोत. राहुल भाऊ, आपल्याकडे येणारा या निवडणुकीच्या कालावधीतला जे म ग्राहक वर्ग होता, तुम्हाला काय वाटतं तो सर्वाधिक कोणत्या उमेदवारावर चर्चा चर्चा करत होता?
सगळ्यात जास्त चर्चा शिलाई मशीन झाली.
तुमच्या दुकानात शिलाई मशीन बाबत आपल्या सर्वाधिक चर्चा झाली. इतर दोन उमेदवारांना आपलं काय मत आहे?
उमेदवार तसे तिन्ही थोडी थोडे तिन्ही उमेदवार, पण जास्त कल हा शिलाई मशीनकडे आहे तालुक्यात, ग्रामीण इलाक्यात.
आपल्यासोबत मुरबाड तहसील कार्यालया शेजारील सुप्रसिद्ध लघुलेखक आहेत संदीपजी गायकर साहेब. आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. संदीप भाऊ, तुमच्याकडे येणारा ग्राहक वर्ग या निवडणुकीच्या कालावधीत सर्वाधिक कोणत्या उमेदवारावर जास्ती चर्चा करत होता, काय मत सांगाल आपण?
अ, चर्चा करण्याचा विषय असा आहे, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये प्रचंड लढत अ, झालेली असून माझ्या माहितीनुसार अ, नागरिकांनी यावेळेस नवीन प्र नवीन अ, खासदारासाठी ट्राय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विषय असा आहे की कपिल पाटील साहेबांनी जर का रेल्वेचं जर का स्वप्न मुरबाडकरांचं पूर्ण केलं असतं, स्थानिक रोजगारांना रोजगाराची जर का यशस्वीरित्या जर का काही कार्यवाही केली असती, केंद्रात जर का आपली सत्ता होती तर काही गोष्टी आपल्या बाजून झाल्या असत्या. शंभर टक्के कपिल पाटील साहेब वन हँड चालले असते, परंतु लोकांना आता नवीन चेहऱ्याची गरज वाटते असा मार्केटचा विषय दिसतोय, चर्चा दिसते. बाळ्यामामा म्हात्रे सुद्धा चाललेले आहेत निवडणुकीमध्ये. कपिल पाटील साहेबांनी सुद्धा थोडी थोडी कुठे कुठे मजल चांगली मारलेली आहे आणि नवीन चेहरा निलेशजी भगवान सांबरे साहेब यांनी सुद्धा चांगली शिलाई मशीनवर प्रचंड मतं मिळवलेली आहेत. परंतु सत्तावीस उमेदवार रिंगणात उतरलेले असल्यामुळे पन्नास ते साठ हजार मतं त्या लोकांनी सुद्धा खाल्लेले असणार आहेत किंवा घेतलेले असणार आहेत आणि नवीन चेहरे खासदारकीच्या रिंगणात उतरले आहेत. आणि याच्यामध्ये काय होणार आहे, तिघांची कसरत झालेली आहे आणि कोण एक्झॅक्टली निवडून येणार हे जनता ठरवणार, जनता जनार्दन मतदार राजा ठरवणार आहे. आणि थोड्याच लीडमध्ये वीस ते तीस हजारमध्ये कोणाची तरी सीट लागणार आहे हे मी जाहीर करू शकतो. आणि तिघांची कसरत झालेली आहे आणि आता याच्यापुढे येणाऱ्या खासदाराला शंभर टक्के जनतेचा विकास करायचा आहे. प्रथम मुरबाड रेल्वे, स्थानिक रोजगारांना रोजगार, शेतकऱ्यांच्या सगळ्या बाजू मांडण्याचा प्रतिनिधींनी प्रयत्न केला पाहिजे. माझं मत मी विकासाला दिलेलं आहे आणि मी जाहीर करू शकतो.
भाऊंनी अत्यंत मार्मिक पद्धतीने आपलं विश्लेषण केलेलं आहे. भाऊ, आपण धन्यवाद, सुस्पष्टपणे आपल्याला आपलं मत मांडलेलं आहे. आपण संदीप भाऊंचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करू. आपल्यासोबत मुरबाड तहसील परिसरातील स्टॅम्प रायटर आहेत ॲडव्होकेट शरद भाऊ आपल्यासोबत आहेत, शरद भाऊ थोरात आहेत, कांचन भाऊ उघडे आहेत आणि माळवे साहेब आहेत. आपण तिघांची प्रतिक्रिया घेणार आहोत. वकील साहेब, आपल्याला काय वाटतं या लोकसभेच्या सगळ्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे येणारा जो ग्राहक वर्ग होता हा कुठल्या उमेदवारावर सर्वाधिक चर्चा करत होता?
आज जर का ह्या दहा वर्षाच्या कालखंडाचा जर का विचार करता मुरबाड तालुक्यामध्ये खासदारांच्या माध्यमातून, लोकसभेच्या माध्यमातून कोणतेही प्रकारचे विकास कामं झालेले नाहीत. पूर्णपणे संविधान बदलण्याची प्रवृत्ती या मागील पाच वर्षामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवायला भेटली. तरी स- संपूर्ण मुरबाड तालुक्यानं तालुक्याच्या अंती लोकांनी विचार करून एक नवीन अ, चेहरा या भिवंडी लोकसभेमध्ये जावा आणि खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाही बळकटीकरण करण्यासाठी योग्य असा उमेदवार नेमावा म्हणून लोकांनी ब खऱ्या अर्थानं अ, सूर्य रा- राष्ट्रवादीचे शरदचंद्र गटाचे उमेदवार अ, बाळ्यामामा म्हात्रे यांना पसंती दिलेली आहे.
ॲडव्होकेट साहेबांनी बाळ्यामामा म्हात्रे यांनी आमच्या ग्राहक वर्गाने सर्वाधिक पसंती दिल्याचा अनुभव सांगितलेला आहे. आपण कांचन उघडे यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, काय वाटतं तुम्हाला का या सगळ्या धामधुमीत उमे कोणत्या उमेदवाराला लोक पसंती देतील?
आगामी जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभेमध्ये की आमच्या संपर्कात आलेला जो वर्ग होता त्यांनी खऱ्या अर्थाने निलेश सांबरे या उमेदवाराला चांगल्या प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि निलेश सांबरे हे प्रत्येक गावोगावी खेडोपाडी जाऊन बऱ्याच त्यांनी सुविधांचं, बऱ्याच आरोग्य सेवा दिलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना नोकरी तिथे अकॅडमी खोलून, तिथे अभ्यासाची अभ्यासिका चांगल्या प्रकारे खोलून प्रत्येक गोरगरीब विद्यार्थी असते ते शिक्षण घेऊन चांगल्या पोलीस पदावर, फॉरेस्टर पदावर आहेत. म्हणजे त्यांचं कार्य आज पाहता खरं दिसतंय. तरीही लोकसभेने, या लोकसभेतील मतदारांनी त्यांचा एक विचार करून यापुढेही अशीच विकासाची कामं या मुरबाड तालुक्यामध्ये व्हावी म्हणून भिवंडी लोकसभेमध्ये निलेश सांबरे यांचं पारडं जड आहे असं मी सांगू इच्छितो.
वकील साहेबांनी बाळ्यामामांचं मत व्यक्त केलेलं आहे, तर कांचन भाऊंनी स्पष्टपणे शिलाई मशीन अर्थात सांबरे साहेबांचं मत व्यक्त केलेलं आहे. दोन्ही या ठिकाणी जे स्टॅम्प रायटर आहेत त्यांनी आपल्या ग्राहकांच्या माध्यमातून त्यांना आलेले अनुभव आपल्याशी या ठिकाणी शेअर केलेले आहेत. मी दोघांचे धन्यवाद व्यक्त करतो. दिवसभर आपण मुरबाड बाजारपेठेत फिरून रिक्षा चालक असतील, व्यावसायिक, छोटे विक्रेते, नागरिकांच्या, प्रवाशांच्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत. या प्रतिक्रियांमधून आम्हाला आंबट, तिखट, गोड असे वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. मात्र यातून बऱ्याच गोष्टी आम्हाला आपल्या माध्यमातून, आमच्या वृत्तसेवेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवता येतील. अनेकांनी आपल्या प्रतिक्रियांमध्ये मुळात उमेदवारांचे नाव घेण्याचे टाळलेले आहे. तर असे असताना काहीकांनी अत्यंत धाडसपणाने ह्या उमेदवारांचे नाव घेतलेले आहे. कोणत्या उमेदवाराला विजयाची माळ मिळाली पाहिजे अशा पद्धतीच्याही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पण असे असताना बऱ्याच उमेदवारांच्या बाबतीत असंही दिसून आलं की लोक लोकसभा अथवा अन्य निवडणुकीच्या बाबतीत बोलायला टाळत आहेत, घाबरत आहेत. याचे कारण आम्हाला अद्याप कळालेलं नाही आहे.
कुठेतरी मुरबाडमध्ये उमेदवारांकडून दहशतीचे वातावरण आहे का, किंवा नो निवडणुकांबाबत अद्यापही कुठेतरी प्रबोधन करण्यास प्रशासन कमजोर पडतोय का, कमी पडतोय का, हे या ठिकाणी हा प्रश्न उत्पन्न झालेला आहे. अनेकांनी निवडणुकीच्या दरम्यान मतदान केंद्रावर असलेल्या सोयीसुविधांचा अभाव हा देखील मांडलेला आहे. अनेकांनी आपला मनसोक्त प्रतिक्रिया देताना तर काहीकांनी या संदर्भात आपली मतं मांडताना कुठेतरी रोष व्यक्त केलेला आहे. या सर्व गोष्टी आम्ही या चौकटीमध्ये, शब्दमशालच्या चौकटीमध्ये कैद करून आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण याबद्दल निश्चितपणे विचार करून आपल्या असलेल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायच्या आहेत. धन्यवाद. मी किशोर गायकवाड, Shabd Mashal वृत्तसेवा. माझ्यासोबत आहेत डी जे न्यूजचे संपादक जनार्दन भिसे. आम्ही मुरबाडमधून आपल्यापर्यंत या प्रतिक्रिया पोहोचवल्या आहेत. आपण या प्रतिक्रियांच्या माध्यमातून आम्हाला आपली मते आमच्या कमेंटमध्ये पोहोचवायची आहेत. धन्यवाद.